सर्वाइकल कर्करोग अल्ट्रासाऊंडवर दिसू शकतो का? सर्वाइकल कर्करोग स्वतः अल्ट्रासाऊंडवर दिसू शकत नाही. अल्ट्रासाऊंड गर्भाशय ग्रीवामध्ये बदल दर्शवू शकतो परंतु कर्करोग नाही. पॅप स्मीअर किंवा बायोप्सीसारख्या अतिरिक्त चाचण्या आवश्यक आहेत. जवळच्या संरचनांचे मूल्यांकन करण्यासाठी अल्ट्रासाऊंड मौल्यवान आहे. केवळ अल्ट्रासाऊंडवर कर्करोगाचे प्रारंभिक टप्पे शोधता येत नाहीत. अचूक निदान आणि चाचणीसाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. अल्ट्रासाऊंड गर्भाशय ग्रीवाच्या विकृतींचे आकार आणि व्याप्तीचे मूल्यांकन करण्यास मदत करते. इमेजिंग साधने सर्वोत्तम उपचार पद्धती निर्धारित करण्यात मदत करतात. लवकर तपासणीसाठी नियमित तपासणी आवश्यक आहे. सर्वसमावेशक मूल्यांकनासाठी भिन्न इमेजिंग तंत्रे वापरली जाऊ शकतात.
अधिक माहितीसाठी आणि वैयक्तिक सल्लामसलतीसाठी डॉक्टर स्वाती जेजुरकर यांच्याशी संपर्क साधा.